नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा, संडे तर काल होता पण डोसा आज बनवला आहे. म्हणजे आपल्या घरातील पीठ थोडं संपलं असेल गव्हाचं आणि चक्की बंद असते, तर मग आपण आता काहीतरी चपाती भाजी खायची इच्छा होते किंवा भाकर भाजीच खायचं असतं. तर मग हे असं चला डोसा भाजी, कोबी बटाट्याची सुकी भाजी, लाल तिखटची भाजी, म्हणजे हिरवी मिरची न वापरता लाल तिखट वापरून डोशाबरोबर खाण्यासाठी भाजी. आणि जास्तच भाजी होती म्हणून मी हे असं स्टफिंगवाली इडली बनवली आहे. तर ती मी कशी बनवली आहे ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी स्पंजी आणि मस्त अशी टेस्टी इडली झाली आहे. तर मी भाजीची तयारी करण्यासाठी चिरलेला कोबी घेतला आहे, अगदी बारीक चिरला आहे, बघू शकताय तुम्ही. वाफेवर तो शिजून जाईल पटकन न पाणी घालता. आणि दोन बटाटे कापले आहेत, एक बटाटा थोडा पिवळसर निघाला आहे जसा की भोपळ्यासारखा, पण छान आहे. कोथिंबीर चिरलेली, कांदा आणि टोमॅटोसुद्धा चिरून धुवून स्वच्छ घेतला आहे. कढईत तेल ठेवलं तापायला, मोहरी, जिरं, आता मोठ्या साईजचा एक कांदा कापला होता तो घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा थोडा नरम झाल्यावर आपण त्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता अगोदर घात अगोदर घातल्यावर नुसता तेलात तडतडतड वर उडतो आणि तेल बाहेर पडतं. मग आता आपण थोडंसं अर्धा चमचा हळद, गरम मसाला, लाल तिखट, हिरवी मिरची न वापरता लाल तिखटची भाजी बनवणार आहोत आपण. कोबीची, कोबी बटाटा सुकी भाजी डोशाबरोबर खूप छान लागते. आणि एक टमाटा घालणार आहे मी, तो व्यवस्थित तेलावर मऊ करून घेऊया थोडा. दोन मिनटं परतल्यावर तो मऊ चांगला शिजेल. सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून हा बटाटा घालून घेऊया. एक बटाटा पिवळा निघाला आहे, तो असा नरम वगैरे काय नाही, कच्चाच आहे, पण कलर थोडा त्याचा पिवळसर दिसत आहे. तर हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घेते. पातळ पातळ काप केले आहे जेणेकरून वाफेवर शिजतील पाणी न घालता. तर बघा, बारीक चिरला आहे कोबी, ते सुद्धा घालून दोन्ही एकत्र मिक्स करून घेऊया असं व्यवस्थित. रंग तर छान आला आहे, हिरव्या मिरचीचा वेगळाच रंग येतो, पण मी हिरवी मिरची न वापरता लाल तिखटचं बनवणार आहे.
मसाला डोसा म्हटलं की भाजी अशी असते त्याच्यामध्ये कोबीची, बटाट्याची, पण चीज बटरचा वापर असतो. तसं आपण न करता घरच्या घरी जसं आपण पोळी भाजी खातो त्याचप्रमाणे डोसा भाजी खाणार आहोत. तर ही अशी भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून झाली का झाकण ठेवून घेऊया. वाफेवर शिजवायची आहे आणि ग्लासभर पाणी ओतून घेऊया आणि मंद आचेवर पाण्याच्या वाफेवर तो शिजणार आहे भाजी. तर छान अशी वरती वाफ तयार झाली आहे आणि त्याचे थेंब खाली पडत आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा असे थेंब थेंब खाली पडणार आणि आपली भाजी छान वाफेवर मस्त शिजणार आहे. तर थोडं उघडून बघूया आपण शिजली आहे का. कोबी तर शिजू शकतो पण बटाटा थोडा कच्चा राहण्याची शक्यता आहे. तर बटाटा आपण चेक करणार आहोत सगळीकडे मिक्स करून घेऊन. बटाटा शिजलाय का, थोडा शिजलाय, आतमध्ये थोडासा गर वाटतोय, तर आणखीन थोडासा आपण ठेवू शकतो. तर सगळीकडे मिक्स करून घेऊया जेणेकरून खाली बुडाला लागणार नाही भाजी आपली. चवीपुरतं मीठ घालते. आता भाजी शिजलीच आहे तर कोथिंबीर पण घालून घेते थोडीशी आणि मग झाकण ठेवते, म्हणजे सगळं वाफेवर छान असं एकत्रित होऊन ते शिजल भाजी. तर परत ठेवते, पाणी पाणी घातलेले झाकण घात ठेवते परत आणि परत उघडून बघते. तर मला वाटते आता छान भाजी आपली तयार झाली आहे. बघा अगदी नरम असा बटाटा शिजला आहे. तर आता झाकण वगैरे ठेव म्हणजे पाणी वगैरे घालायची किंवा वाफ करायची काही गरज नाही, एकदम नरम शिजली आहे भाजी. तर आपण ते असं मिक्स न करता बटाटा कुस्करून तसाच ठेवणार आहोत. हे बघा मी घरच्या घरी हे बॅटर असं तयार केलं आहे, छान ते असं फुगलं आहे मस्त पीठ. तर ते फुगण्याची ट्रिक मी कशी केली होती मी तुम्हाला आणखीन कधीतरी एकदा दाखवीन. आता थंडीमध्ये थोडं पीठ फुगत नाही, म्हणजे तयार होत नाही ते. तर मी काय आयडिया केली होती ते तुम्हाला मी सांगेन नंतर. तर हे बघा असं सगळीकडे पसरवून घेऊया आणि झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया, म्हणजे तो चांगला होईल. तर आपलं छान असे डोसेसुद्धा करून घेणार आहोत, इडली पण करणार आहोत, जे आपल्याला आवडेल ते आपण खाऊया. तर हे बघा असं इडली पात्राला मी थोडंसं तेलाचा असा ब्रश करून घेते आणि मी आता साधी इडलीपेक्षा ते बटाट्याची भाजी, बटाटा आणि कोबीची भाजी भरून बनवणार आहे. हे बघा, भाजी बऱ्यापैकी बनवली आहे आणि चपाती भाजी खायची होती पोरांना, म्हणून म्हटलं चला हे पीठ पण संपवायचं आहे. जास्त दिवस ठेवल्यावर पण आंबतं ते पीठ, आंबट आंबट लागतं, मग आपल्याला काहीतरी करून संपवायचं आहे म्हणून हे असं भाजी घालून आपण वरती पण थोडं त्याला कोट करून घेऊया. असं कोटिंग दिसलं तरी काही हरकत नाही, ते बाहेर काही येणार नाही, पण सगळीकडे असं झाकलं जाईल अशी आपण इडली पात्राचे आतले साचे खूप छोटे आहे, जास्त बसत नाही त्याच्यामध्ये. हे बघा, माझं वरचं हे खूप जुनं असल्यामुळे त्याला हरवलं आहे, ते नाही. तर आता झाकण बंद करून आपण वाफ काढून घेऊया. हे बघा, छान अशी soft आणि स्पंजी आपली इडली तयार झाली आहे. तर हे बघा, असं पकडच्या साहाय्याने आपण ते सगळे काढून घेऊया आणि थोडं थंड झाल्यावर आपण ते काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित आतमध्ये भाजीचा रंग पण दिसतोय, काही हरकत नाही दिसलं तरी, खाण्यासाठी आपल्याला खूप छान लागणार आहे ते. तर सुरी चमच्याच्या साहाय्याने असं सगळीकडे व्यवस्थित काढून घेऊया. अगदी स्पंजी झाले आहेत, एकदम soft अशा. भाजी पण भरपूर घातली आहे मी आतमध्ये, हे बघा. तर आपल्या सगळ्या अशा आपण काढून घेऊया आणि खाण्यासाठी इडली तयार आहे. तर मी तुम्हाला कापून पण दाखवणार आहे. नुसती बटाट्याची पिवळी भाजी पण आपण घालू शकतो, पण मी कोबी बटाटा बनवला होता सुक्का, तर ते घातले आहे मी. तर बटाटा असं कुस्करला नव्हता, बघा दिसतोय बटाटा, छान लागतो. बटाटा कोबीची भाजी पोरांना आवडते. आणि सोबत चटणी पण बनवली आहे मी. नुसती खाल्ली तरी काही हरकत नाही, आतमध्ये सगळं आहे भाजीमध्ये, लाल तिखट मीठ सगळं आहे, तरीसुद्धा थोडीशी चटणी लावून आपण खाऊ शकतो. म्हणतात ना संडे हो या मंडे, तर हे आपण कधीही असं करू शकतो. तर माझी इडली चटणी आणि डोसा आणि भाजी तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही पण ह्याच पद्धतीने करता का? फक्त संडेलाच करता? मी कधीही करते, कारण आमच्यात संडेलाच सगळ्यांना सुट्टी नसते, पोरांना असते पण ह्यांना नसते, तर मग मी असं कधीही करते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज, एक लाईक करायला काही हरकत नाही, तर प्लीज लाईक. धन्यवाद.